जर तुम्हाला आनंद विसरला असेल तुम्ही तर वारीमध्ये एकदा सामील व्हा.
अगदी बरोबर बोलले. जर तुम्ही आनंद विसरला असाल तर एकदा वारीमध्ये सामील व्हा, तुम्हाला परमानंद मिळेल.
करेक्ट.
<laughs> रामकृष्ण हरी. आषाढी वारी निमित्त महाराष्ट्रातला वारकरी हा पायी वारी करत पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. वेगवेगळ्या दिंड्या आणि वेगवेगळ्या पालख्या या सर्वांचा समूह मिळून जी मोठी वारी बनते ती म्हणजे आषाढी वारी. आणि याच वारीच्या वाटेवर चालत असताना आपण काही वारकऱ्यांशी बोलणार आहोत. तर चला बघूया वारीच्या वाटेवर आपल्याला कोण कोण भेटते आणि काय काय बोलणं होते ते. रामकृष्ण हरी. आता वारीच्या वाटेवर मला एक जोडपं दिसलं आणि त्यांच्यासोबत हा छोटा मुलगा आहे. मला कुतूहल वाटलं की हे नेमकं काय, म्हणून मी त्यांना विचारण्यासाठी इथे थांबलो. सर नमस्कार, आपलं नाव?
समाधान परमेश्वर गंभीर आहे.
समाधान.
हा.
माऊली मला सांगा, आता आपण वारीच्या वाटेवर जात आहे तर तुम्ही पंढरपूरपर्यंत जात आहे आणि तुम्ही आधी वारी केली आहे का पहिली वारी आहे?
हो, पंढरपूरवरून. नाही नाही, वारी केली.
किती वर्ष झाली तुमच्या वारीला?
5 वर्ष झाली माझी. मी करतो ते.
तुमचा काय अनुभव आहे म्हणजे वारीचा?
खूप छान आहे, चांगलं.
आणि मुलाबद्दल काय सांगाल तुम्ही नेमकं, म्हणजे काय आहे? म्हणजे मला ते दाखवायला आवडेल. बाळा तुझं नाव काय?
राम.
राम. तू हे काय करतोय?
किटिंग.
स्केटिंग. तुला आवडतं स्केटिंग करायला?
हा.
आणि मग आता तू कुठे चाललाय?
पंढरपूरला.
पंढरपूरला.
हा.
काय पंढरपूरला नेमकं?
विठ्ठल.
विठ्ठल. तुला बरं वाटेल म्हणजे तू जातोय तर तुला असं वाटतंय तुला विठ्ठल भेटणार आहे?
हा.
<laughs> काय समज आहे की त्याला वाटतंय या मार्गावर देव आहे आणि तो देवाला भेटायला चाललाय, त्याची अशी ठाम म्हणजे त्याचा विश्वास आहे. एवढ्या कमी वयात ही समज. तुम्ही सर आता मला तुम्हाला विचारायचं आहे, आता वारी करून तुम्हाला किती वर्ष झाले पूर्ण?
पूर्ण म्हणजे मला तर 5 वर्ष तुम्हाला हे हे आहे.
माईक यांचं.
मी 2018 पासून करते.
2018 पासून. आणि वारीचा तुमचा अनुभव कसा आहे?
खूप छान आहे. म्हणजे 15 दिवस, 15 ते 17 दिवस कसे जातात कळतच नाही आणि हरिनाम करत करत जातो आम्ही.
मग तुम्हाला काय वाटलं की एवढ्या कमी वयात का न्यावं त्याला? म्हणजे
म्हणजे आपण चाललो, आपण एक भक्तीच्या मार्गावर आहे, तर मुलांना म्हणजे ह्याला पण भक्तीच्या मार्गावर ठेवायचं आहे मला. म्हणजे लहानपणापासून जर तो असेल तर मग तो पण पुढे जाऊन वारकरी बनेल, हीच एक भावना आहे.
किती थोर विचार आहेत की वारीचा संस्कार बालपणात होणार आणि आम्हाला तो संस्कार आता करायचा आहे आमच्या मुलावर, म्हणजे पुढे चालून त्याला जीवनात कधी अडचण नाही. मग वारीच्या मार्गावर काही अडचणी येत असतील? आता रामला घेऊन जर तुम्ही इतक्या दूर,
बऱ्यापैकी पाऊस पडतो तेव्हा पण थोडा त्रास होतो. मग बऱ्याचदा म्हणजे जेवणासाठी उशीर होतो, मागे पुढे टाइम होतो, पण होतात त्रास होतात, पण शेवटी आपले ते म्हणजे आपण एक आपले कर्म घालवण्यासाठी चाललेलो आहे भक्तीच्या मार्गावरती.
तुम्ही इंडिव्हिज्युअल चालले म्हणजे वैयक्तिक का मग एखाद्या दिंडीसोबत आहे तुम्ही?
नाही, दिंडी, हरेकृष्ण दिंडीमध्ये चाललो आम्ही. हा, येतोय आमचा रथ, मागूनच येतोय.
अरे वा छान. अच्छा, पण म्हणजे कमाल आहे, मला हे म्हणजे खरंच आश्चर्यचकित वाटलं की एवढ्या छोट्या मुलाला या वयात तुम्ही स्केटिंग करत.
हो. आणि तो पण एन्जॉय करतो.
हा ते महत्वाचं आहे की तुम्ही त्याला जबरदस्ती नाही नेते, तो त्याच्या मनाने येतो, हे महत्वाचं आहे.
हा, तो खूप एन्जॉय करतो. हो, एक्झॅक्टली.
मला इथे सांगायला मला इथे आवडेल की वारीचा संस्कार हा बालपणापासून त्याच्या मनावर व्हावा म्हणून त्याला स्वइच्छेने ते नेत आहे. आणि हा खूप आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी तरी की मी एक अशा मुलाला भेटलोय की ज्याचं वय वर्ष 5 आहे आणि जो आळंदीपासून किंवा पुण्यापासून तो पंढरपूरपर्यंत पायी वारीसाठी निघालेला आहे. कमाल आहे तुमची, खरंच तुम्ही कमाल आहात. आणि पांडुरंग तुमच्या येणाऱ्या मार्गासाठी आणि येणाऱ्या सर्व वर्षांसाठी तुम्हाला शक्ती देवो आणि असेच राम महाराष्ट्रात घडो अशी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you. Hare Krishna.
Hare Krishna.
चला, रामकृष्ण हरी, हरे कृष्णा. Thank you बाळा, all the best. Ramakrishna Hari. Thank you, bye. Mauli, Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari, Ramakrishna हरी.
आपलं नाव काय माऊली
दिनकर ठोंबरे,
आणि आपण कुठून आलात आता?
बीडून.
मग आता तुमचं कसं आहे, म्हणजे तुम्ही दिंडीमध्ये आहात का तुम्ही स्वतः पायी वारी करताय?
पाय स्वतःच वारी, स्वतःच वारी.
किती वर्षापासून ही वारीचा तुमचा हा प्रवास आहे समजा?
हे 8-9 वर्षापासून आहे.
8-9 वर्षापासून. काय म्हणजे वारीमध्ये तुम्ही निघत असताना तुमची काय मनस्थिती असते घरून?
एकदम हित आल्यास समाधान आहे वारीमध्ये.
समाधान आहे.
हो, त्याच्यात
म्हणजे तोच तो आपला जो रहाट गाडगा असतो रोजचं संसाराचं, ते सोडून बाहेर निघाल्यावर बरं वाटतं.
हा सगळं बरं. हा बरं, छान. हा
काय वाटतं म्हणजे वारीमध्ये येऊन खरंच तुमची पहिली भावना काय असते?
काय नाही भावना, एक आनंद व्यक्त, समाधान होतंय, बाकीचं काय नाही. ह्याच्यात काही मागायचं नाही, देणारा देतोय.
आणि घर सोडताना काही असं मनस्थिती होते की बाबा घर सोडतोय किंवा मग इतक्या दूर जायचंय, इतक्या दिवस राहायचं, असं काही?
काय नाही, काय काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. ते घर सोडूनच निघायचं असतं, नाही तर घर सोडितच नाही. त्याचा जर विचार करीत राहिलं ते सोडित नाही, काय नाही काय पुढे राहतं.
अगदी म्हणजे माऊलींचं म्हणणं आहे की संसार करता करता परमार्थ होऊ शकतो, हेच तुमचं म्हणणं आहे माऊली. बरं वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुमच्या पुढचा वारीचा प्रवास हा सुखरूप हो आणि पांडुरंग तुम्हाला लवकरच भेटो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माऊली, आपण कुठून आलात? आपलं गाव कोणतं?
बीड गाव आहे, आळंदीहून आलो.
बीड गाव, आळंदीवरून आले. म्हणजे तुम्ही माऊलींच्या पालखीमध्ये समजता.
हा हा, माऊलीची पालखी माग.
माऊली, किती वर्षापासून तुम्ही आता वारी करताय?
2-4 वर्ष झाले या.
2-4 वर्ष झाले. हा, तुम्हाला ही वारी करत असताना म्हणजे नेमकं काय वाटतं बाबा, वारी का करावी?
एकदम आनंद वाटतं, चांगलं वाटतं, यावं वाटतं.
<laughs> बरं बरं बरं,
हा, आनंदित आले, आपलं वारीत आलं की आनंद वाटतोय. हा हा,
आनंद वाटतोय. आणि काही अडचणी येतात वारीच्या वाटेवर?
नाही, काही अडचणी येत नाही.
हा, म्हणजे चेहऱ्यावर तुमच्या समाधान दिसतंय की बाबा आपण वारीला चाललोय आता.
हा, एकदम हा, समाधान एकदम. हा, कवा यावं असं वाटतंय वारीला.
हा, मला सांगा माऊली, आता बघा समजा ज्येष्ठ नागरिक जातात तर ठीक आहे, त्यांना कमी चिंता असतात, पण आता तुम्ही संसारातून जाताय वारीकडे, बरोबर, वारीच्या वाटेवर, मग काही अशी मनात चिंता नाही लागत का की बाबा घर सोडतोय, घरात काय होईल?
हा हम्म. हम्म. नाही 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 नाही, संसाराची चिंता वाटत नाही, काय सगळं घरचं लक्षात पण येत नाही. हा.
अच्छा माऊली, तुम्हाला पण बोलायचंय, या. तुमचा काय अनुभव आहे वारीचा? या पुढे या, इथे इथे.
माझा चांगला अनुभव आहे वारीचा.
अनुभव चांगला आहे.
हा, आता 2 वर्ष झाले आलेलो.
बरं, म्हणजे किती वर्ष आले वारी करताय तुम्ही आता? 2 वर्ष आले. आणि मग तुमचा मागचे अनुभव कसे आहेत वारीचे की बाबा?
एकदम चांगला आहे. आम्ही वाट बघत असतो वारी कधी येते कधी येते म्हणून असं. हा
अच्छा, आणि मला सांगा, जेव्हा आता तुम्ही वारी करून घरी परत जाता तुमच्या गावी, तेव्हा तुमचा अनुभव काय असतो?
हा हा.
काय वाटतं, काही वेगळं वाटतं?
तेव्हा करमत नाही ना, वेगळं वाटतं. आता इथून गेल्यावर इकडंच राहावं वाटत जास्त देवाच्या ह्याच्यात.
<laughs>
<laughs> आम्ही परत पुढच्या वर्षीची वाट बघत होत कधी जायचं म्हणून ह्याची.
म्हणजे असं म्हणतात, हा हा, तुम्हाला ओढ लागते की बाबा कधी तो दिवस परत येईल आणि मी कधी पंढरपूरच्या म्हणजे दिशेने निघेल वारीच्या वाटेवर.
हा, ओढ लागत आहे आम्हाला. हा हा.
मला सांगा, तुम्ही आता समजा ओव्या गात जाता, अभंग गात जाता, तर तुमच्या आवडीचा एखादा अभंग आम्हाला ऐकवाल का?
तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. मुक्ताबाई माळीन झाली, मुक्ताबाई माळीन झाली, गोंपी फुलाच्या हार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. बघा, म्हणजे ज्ञानेश्वराचा हा दरबार भरलेला आहे माऊलींचा आणि तो निघालेला आहे पंढरपूरच्या दिशेने. खूप धन्यवाद माऊली, तुमचा वारीचा जो प्रवास आहे तो सुखरूप हो आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी. का बरं?
वारीचा आनंद म्हणजे वारीमुळे एवढं घडलं, तब्येत चांगली राहते, माणसाचं शरीर आहे, जसं गाडीची सर्व्हिसिंग करतो आपण, ऑइल बदलून टाकतो, त्यामुळे ती गाडी फ्रेश चालती, तशी माणसाची मशीन सुद्धा 12 महिने फ्रेश चालते.
हे बघा, मला तेच म्हणायचंय की तुमच्या शरीराची जी मशीन आहे, हा बरोबर,
सर्व काय अनुभव वारीत आहेत, सर्व जे अनुभव आहेत ते वारीत आहेत. संसार सुख आहे या वारीत आहे, माणसाचं शरीर सुख या वारीत आहे, माणसाचा आनंद या वारीत आहे, सर्व काही वारीत आहे.
सर्व काही वारीत आहे.
समजतंय की आपण घरी पाय दुखतात, घरी आपलं कंबर दुखतंय, घरी कुठं आपली हे काही लोकांच्या शुगर बंद झाल्या, काही लोकांच्या बीपी बंद झाल्या, ही कृपा पांडुरंगाची नाही तर कोणाची आपली आहे का?
बरोबर, अर्थातच अर्थातच.
काय लोकांचा अनुभव येतो की मला शुगर होती, शुगर कमी झाली, माझी गोळी बंद झाली, माझी बीपी होती, माझी बीपीची गोळी बंद झाली. हे पांडुरंग भेटतोच ना.
म्हणजे अध्यात्मासोबत आरोग्य, हे तुम्हाला म्हणायचे की आपल्याला दोन्ही गोष्टी मिळू शकतात जर आपण वारीच्या वाटेला लागलो तर.
आरोग्य दोन्ही वारीच्या वाटायला.
धन्यवाद माऊली, तुमचा खूप वेळ तुम्ही दिला. रामकृष्ण हरी. आणि तुमच्या वारीच्या वाटेसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा आणि तुमची वारी सुख समाधानाची हो, तुमच्या मुलाबाळांनाही आरोग्य मिळो.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
आमच्या भरपूर वाऱ्या हो,
<laughs> हा, तुमच्या भरपूर वाऱ्या हो.
आम्ही पांडुरंगाला दुसरं काही मागत नाही. पंढरपुरात आल्यानंतर आम्हाला परत पुढल्या वर्षी येऊ दे एवढं मागणं करतो आम्ही.
हो, तुम्हाला शतायुष नाही, नक्की नक्की तुम्हाला शतायुष लाभो.
आम्ही काही मागितलं नाही अजून.
धन्यवाद खूप. रामकृष्ण हरी. माऊली आपल्या सोबत आहेत, अभंग म्हणताय.
ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावा पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. आषाढी वारी चालई भारी थाट, चालून बघावा दिवे घाट.
आषाढी वारी चालई वारी थाट, चालून बघावा दिवे घाट. या वारीचा महिमा लई भारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. वाईट वासना नको माझ्या मना, हाती धरीला टाळविना. वाईट वासना नको माझ्या मना, हाती धरीला टाळविना. या वारीचा महिमा लई भारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. माऊली, खूप धन्यवाद. खरोखर आहे की पंढरीच्या वारीचा थाट भारी आहे आणि प्रत्येकाने पंढरीची वारी केलीच पाहिजे. आयुष्यात एकदा तरी हा अनुभव तुम्ही प्रत्येकाने घेतला पाहिजे.